सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता शशिकांतने गुंडांकडून अक्षयला पकडलेले असते, तेव्हा शशिकांत हा गुंडांना सांगतो की याला मारायचं नाही, हे माझं रक्त आहे, पण याची अशी पिटाई करा ना की याचा प्रत्येक अवयव फुलला पाहिजे. आणि शशिकांत तेथून निघून जातो. तर गुंड आता अक्षयला मारू लागतात, पण आता अक्षय एकेका गुंडांची कुत्र्यासारखी धुलाई करतो. तर एक गुंड आता लगेच अक्षयच्या हातातील ती 1 लाख रुपयांची पिशवी पाण्याच्या बादलीमध्ये फेकून देतो. तर लगेचच आता अक्षय ती पिशवी घेण्यासाठी जाऊ लागतो, तर पुन्हा गुंड अक्षयला पकडतात आणि मारतात. तर अक्षय आता खाली पडलेला असतो आणि आता तेवढ्यात पाठीमागून तिकडून रमा आणि भूषण ॲटो रिक्षामधून तिकडे येतात. इकडे आता अक्षय कसाबसा उठून उभा राहतो. अक्षयच्या डोक्याला खूप लागलेले असते आणि आता अक्षय ती पिशवी पुन्हा बघू लागतो. तर आता आपण 5 लाखाची ती ऑर्डर कशी रमाच्या सोबत कंप्लीट केली आणि गाडी घेऊन कशी गेलो, तर गोट्या भाऊनी कशी गाडी पळून नेली आणि त्यानंतर आपण पुन्हा ती गाडी नेऊन कशी कस्टमरकडे पोचवली आणि शशिकांतच्या तोंडावर कसे 1 लाख रुपये दाखवले, हे सर्व आता अक्षयच्या डोळ्यासमोर येत असते. तर आता शशिकांतने आपल्याला गुंडांना घेऊन येत आपल्याला कसे पकडले हे आता अक्षयला आठवते. तर अक्षय तसाच लंगडत लंगडत आता पाण्याच्या बादलीजवळ येतो आणि त्या भिजलेली पिशवी आपल्या हातात घेतो, तर त्यातील पैसे भिजलेले असतात. तर अक्षयच्या डोक्यावर आता ऊन तळपत असते आणि त्या उन्हाकडे बघत आता अक्षयला पुन्हा चक्कर येऊन अक्षय तिथेच जागी बेशुद्ध पडतो. तर आता अक्षय तिथे पडलेला असताना आता लगेच 2 ते 3 कामावर जाणारी माणसे तिथे येतात आणि अक्षयला तिथे पडलेला बघून पळतच ते अक्षयकडे येतात आणि अक्षयला उठू येत लागतात. तेवढ्यात आता रिक्षातून एक माणूस येतो, तर तो म्हणतो काय झालं, तर मेला की बेशुद्ध पडला. तर तो माणूस म्हणतो जा जा पाणी आणा. तर आता अक्षय त्याच्या तोंडातून फक्त शशिकांत मुकादमाचे नाव घेत असतो. तर आता शशिकांत मुकादम नाव ऐकताच तो माणूस त्याचा मोबाईल काढतो आणि म्हणतो की हा तर मुकादम इंडस्ट्रीचा मालक आहे आणि हा याचा कुणीतरी नातेवाईक लागतो, चला चला याला उचला आता आणि रिक्षामध्ये घेऊन चला. तर ते माणसे आता अक्षयला उचलून रिक्षामध्ये ठेवू लागतात. इकडे आता जान्हवी आणि सीमा बसलेले असतात. तर तेवढ्यात आनंदला फोन येतो आणि आनंद त्या फोनवर बोलत असताना सीमा म्हणते काय झालं आनंद? तर आनंद म्हणतो की माझं पेंटिंग इंटरनॅशनल एक्झिबिशनमध्ये सिलेक्ट झालं. तर सीमा आणि जान्हवीला मोठा आनंद झालेला असतो. सीमा म्हणते काय बोलतोयस आनंद? तर आनंद म्हणतो हो. आनंद म्हणतो की आई पण घरात सध्या काय वातावरण सुरू आहे? सीमा म्हणते की आनंद तू वेडा आहेस का, किती छान बातमी दिली मला बाळा. आणि लगेच सीमा ही देवासमोर हात जोडते. तर आता इकडे सीमा विचार करत म्हणते की माझा अक्षय तिकडे कसा असेल आणि कुठे असेल, जिथे कुठे असेल ना त्याला सुखरूप असू दे आणि सुखरूप ठेव देवा. जान्हवी म्हणते की आई तुम्ही नका टेन्शन घेऊ, अक्षय पुन्हा लवकर परत येईन. इकडे आता शशिकांत हा कंपनीमध्ये असताना विचार करतो की आता आपल्या ऑफिसमधले एक एक माणसं सोडून जाऊ राहिलेत, तेव्हा आता काही काळ आपल्याला गप्प बसावं लागेल. तेवढ्या ताब्यात तिथे आलेला असतो.
तर आता शशिकांत हा अभ्याच्या हातात खांद्यावरती हात ठेवत म्हणतो की अभ्या, मला तुझी माफी मागायची, मी तुझ्यासोबत खूप चुकीचं वागलो. शशिकांत म्हणतो की माझ्या पोटचा मुलगा मला सोडून गेला, पण तू माझा भावाचा मुलगा असून सुद्धा तू सगळ्या जबाबदाऱ्या उचलल्यास. तर शशिकांत म्हणतो की पण मी आता मोठा निर्णय घेतला आणि मी माझ्या व्यवसायाच्या काही मोठ्या जबाबदाऱ्या तुझ्यावर टाकणार आहे, तेव्हा अभ्या मला साथ देशील ना? तर लगेच अभ्याला खूप आनंद होतो आणि अभ्या म्हणतो हो काका, का नाही देणार मी तुम्हाला साथ. ते ऐकताच आता पटकन शशिकांत हा अभ्याला मिठी मारतो. तर आता इकडे ते लोक आता अक्षयला उचलून ॲटोमध्ये टाकतात आणि ॲटोमधून घेऊन जाऊ लागतात. पण त्याचबरोबर अक्षयच्या हातात असलेली पैशांची पिशवी तिथेच खाली पडते. तरी ते लोक अक्षयला घेऊन निघून जातात. तर पाठीमागून लगेचच रमा आणि भूषण दुसऱ्या ॲटोमधून तिथे येतात. तर आता रमा अक्षयकडून ती पडलेली पिशवी आता रमाच्या डोळ्यासमोर येते. इकडे आता चाळीमध्ये वॉचमन काका आणि त्याची बायको सर्व बायकांसोबत तिथे जमलेले असतात. तर वॉचमन काका म्हणतात की मी खूप माणसे बघितली, पण अक्षय साहेबांसारखा माणूस मी बघितला नाही. अहो, एवढी मोठी कंपनी असताना सुद्धा स्वतःच्या हिमतीवरती त्यांनी कष्ट करून आता स्वतःच्या पायावरती उभे राहिले. आणि त्या बायका म्हणतात की अहो बघा ना, आपल्याला सुद्धा त्यांनी किती पैसे दिले या कामाचे. तर वॉचमन काका म्हणतात की मी देवाकडे प्रार्थना करतो की अक्षय साहेबांचं कायम चांगलंच हो. आणि त्या सर्व बायकासुद्धा हात जोडून आता देवाला प्रार्थना करतात. इकडे आता रामाच्या डोळ्यासमोर ती पैशाची पिशवी येताच ॲटोमधून उतरत रमा ती पैशाची पिशवी आपल्या हातात घेते आणि झटकू लागते. तर भूषण म्हणतो काय झालं वहिनी? तर आता त्या पिशवीमध्ये भिजलेले पैसे बाहेर काढत रामा म्हणते की हे बघा हे पैसे, आणि म्हणजे यांनी इथूनच फोन केला होता. रामा म्हणते की मला माहीत आहे हे कोणी केलं. तर भूषण म्हणतो कोणी? तेव्हा रामा म्हणते की हे शशिकांत मुकादमाने केलं आणि त्यांनीच आम्हाला बाहेर काढलं होतं आणि आम्हाला त्यांच्यामुळे चॅलेंज द्यावं लागलं होतं की 1 लाख रुपये कमवायचे. रमा म्हणते की आम्ही पैसे कमवतो ना, हे त्यांना आता सहनच होत नाहीये, तर आता काय करायचं आणि हे पैसे त्यांना कसे द्यायचे, असे रमा आता भूषणला बोलते. भूषण म्हणतो की वहिनी, आता तुम्ही काही काळजी करू नका आणि लक्ष्मीचा असा अपमान करायचा नाही, तेव्हा आता आपण हे भिजलेलेच पैसे त्यांना द्यायचे. तर रमा म्हणते ठीक आहे. रमा म्हणते की मी आता तिकडे त्यांच्या घरी जाते आणि त्यांना हे पैसे देते आणि म्हणते की तुम्ही दिलेलं चॅलेंज मी पूर्ण केले. तर भूषण म्हणतो ठीक आहे. इकडे आता शशिकांत हा अभ्याला समजावत असतो की मी खूप जग बघितलंय आणि लोक हे गैरफायदा घेतात आणि म्हणून मी असा वागतोय, कारण लोक कधी फसवील ना, कोणी कधी सांगता येत नाही. शशिकांत म्हणतो की माझी पद्धत कदाचित चुकीची असेल, मी ओरडतो, रागावतो आणि म्हणून मी वाईट असेल का रे अभि? तर अभ्या म्हणतो नाही काका, मला कळतंय तुम्ही असं का वागताय ते आणि खरं काय खोटं काय हे देखील मला समजतंय.
आभ्या म्हणतो की मला आता समजायला लागलं की जेव्हापासून रमा आपल्या घरात सून म्हणून आली ना, तेव्हापासून आपल्या घरात भांडणं सुरू आहेत. तर आभ्या म्हणतो की आता मला खरं वाटतंय की आपल्या स्टेटसची आणि आपल्या विचाराची मुलगी आपल्या घरात आली असती तर बरं झालं असतं. ते ऐकून आता बोट करत शशिकांत म्हणतो की एकदम राईट बोललास आभ्या. शशिकांत म्हणतो की आणि हेच मी सांगायचा प्रयत्न करतोय, पण माझं कोणी ऐकत नाही आणि सगळेजण माझा द्वेष करतात. शशिकांत म्हणतो की अभिषेक शाब्बास, आज तू माझ्या मनातलं बोललास. तर इकडे आता भूषण रामाला म्हणतो की वहिनी, बघितलं का, स्वतःच्या बापाला सुद्धा आपल्या मुलाची किंमत नसते. तर रमा म्हणते की शशिकांत मुकादमाला मुलाची किंमत नाहीच आहे. रमा म्हणते की जे माणसे त्याचा उदय उदय करतील, त्यांची प्रशंसा करतील, त्यालाच तो आपले करतो आणि जे माणूस त्याचा खरा चेहरे आणण्याचा समोर प्रयत्न करतो ना, त्याचा तो असे हाल करतो ना, हे आता तुम्ही बघितलंच. रमा म्हणते की तो काय करील त्याची आपण कल्पनाच नाही करू शकत आणि त्या शशिकांत मुकादमाला स्वतःच्या बायकोची पर्वा नाही किंवा स्वतःच्या मुलाची पर्वा नाही. तर आता शशिकांतने अक्षयला सांगितलेले असते की तुझे मार्केटमध्ये किंमत ना झिरो आहे आणि तू ज्या दोन वेण्याला लग्न करून घरात आणले ना, ते सुद्धा माझ्या पैशावर आणलेस. हे बोलणे आता रमाला आठवते. शशिकांतने अक्षयला सांगितलेले असते की पुढच्या एक महिन्यात मुकादमाचे नाव न लावता 1 लाख रुपये कमवून दाखव, तरच मी तुला मानीन. तर लगेच अक्षयने शशिकांतला चॅलेंज दिलेले असते की पुढच्या एक महिन्यात स्वतःच्या पायावरती कष्ट करून 1 लाख रुपये कमवील आणि तुमच्या तोंडावरती मारील. हे बोलणे आता रमाला आठवते. तर आता रमा ती सर्व हकीकत भूषणला सांगताच भूषण म्हणतो की हे खूप वाईट आहे वहिनी. तर रमा म्हणते की पण त्या शशिकांत मुकादमांना हे माहिती नाही की त्यांचा मुलगा खूप चांगला आहे आणि नीतीने हेच आजपर्यंत दाखवून दिले आहे की किती जरी वाईट घडले ना, तरी शेवटी विजय चांगुलपणाचाच होतो. तर भूषण म्हणतो की नाही वहिनी, तुम्ही खूप साध्या राहिल्या आणि आता पूर्वीसारखा तो चांगुलपणा नाही राहिला. आता जग आणि माणसे खूप बदललीत वहिनी. भूषण म्हणतो की वहिनी, आपण स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, ही मोठी लोके गरिबांना खाऊन, गरिबांचे डोळे फोडून मोठे होतात. भूषण म्हणतो की वहिनी, तुम्ही सांगा ना, कुठल्या जगात गरिबांचं भलं झालं? अहो, रेशन घेण्यासाठी सुद्धा गरिबाला रांगेत उभा राहावं लागतं, हॉस्पिटलमध्ये सुद्धा रांग लावावी लागते आणि जे पाणी आहे ना पिण्यासाठी लागतं, त्याला सुद्धा गरिबाला रांग लावावी लागते. आणि या गोष्टीचा श्रीमंतांना नाही फरक पडत, पण गरिबांना नक्कीच फरक पडतो वहिनी, असे आता भूषण रमाला सांगतो. तर आता ते जग राहिलं नाही वहिनी, एक माणूस दुसऱ्या माणसाला मदत करीन म्हणून. तेव्हा रमा म्हणते की पण भूषण दादा, तुम्ही केली ना आम्हाला मदत, कुठलाही स्वार्थ न ठेवता तुम्ही आम्हाला मदत केली भूषण दादा. तर भूषण म्हणतो हो, केली ना मदत, कारण मला माहिती आहे आपण एकाच बोटीतून जाणारे माणसे आणि प्रवासी आहोत.
तर रमा म्हणते की भूषण दादा, तुम्ही मला मुकादमांच्या घरी सोडा. तेव्हा भूषण म्हणतो की अहो वहिनी, असं काय करता, आपण बंट्याला शोधूयात ना. रमा म्हणते की अहो, कुठं शोधायचं त्यांना? तर आता भूषण म्हणतो की वहिनी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी वस्तीत फोन करतो. आणि भूषण लगेच फोन लावतो. तर आता इकडे भूषण लगेच वॉचमनची बायको सविताला कॉल करतो आणि म्हणतो की सविता काकू, अहो आपला बंट्या तिकडे आला का? तर सविता काकू म्हणते की नाही हो, आम्ही सुद्धा त्यांचीच वाट बघतोय. ते ऐकून आता भूषण रमाला म्हणतो की वहिनी, बंट्या आपल्या वस्तीमध्ये नाहीये. तेव्हा रमाला खूप वाईट वाटते. तर भूषण म्हणतो की वहिनी, तुम्ही अशी हिंमत हारू नका. तर आता इकडे रेवा, अभ्या आणि शशिकांत कंपनीतून घरी येतात. तर सीमा लगेच शशिकांतला म्हणते की मला खूप अस्वस्थ वाटतंय आणि मला सांगा ना, माझा अक्षय कुठे? तेव्हा शशिकांत म्हणतो की मला विचारू नको, मला नाही माहिती, माझ्या तोंडावरती तो चॅलेंज देऊन गेलाय ना, तेव्हा गेला असन पैसे कमवायला कुठं आणि चॅलेंज कंप्लीट करायला गेलाय ना तो, तेव्हा कुठेही गेलं ते चॅलेंज आणि साप तो माझा चॅलेंज हरलाय. तेवढ्यात पाठीमागून रमा तिथे येत म्हणते की नाही हारले ते. आणि पाठीमागे रमा आता पैसे घेऊन दरवाजात आलेली असते. तेव्हा रमाला बघता सर्वांना मोठा धक्का बसतो आणि सर्वजण आता रमाकडे बघू लागतात. त्यानंतर आता पाठीमागून लगेचच अक्षयला तिथे घेऊन आलेले असतात. तेव्हा अक्षयला बघून सर्वांना मोठा धक्का बसतो आणि आनंद, जान्हवी सर्वजण अक्षयकडे धाव घेतात. तर पाठीमागून शशिकांत मुकादम तिथे येत म्हणतो की याचा आणि माझा आता काहीच संबंध राहिलेला नाही, याला तिकडे गटारात फेकून द्या किंवा हॉस्पिटलमध्ये न्या, आता याचा मुकादमाशी संबंध संपलाय. ते ऐकून आता सीमाचा राग अनावर होतो आणि रागाच्या रुद्रावताराने उठून उभा राहत सीमा ही शेजारीच असलेला कोयता आता शशिकांतच्या मानेला लावते आणि म्हणते की शशिकांत मुकादम, अगोदर मी तुम्हाला संपवेल आणि नंतर मी संपेन आणि बायको म्हणून मी खूप सहन केलं, पण आता सहन करणार नाही. आज एक बायको नाही तर एक आई बोलते, असे म्हणत आता सीमाने तो कोयता शशिकांतच्या मानेला लावलेला असतो आणि शशिकांतला टाराटारा घाम फुटलेला असतो. तर आता सीमा शशिकांतला कशी अद्दल घडवते आणि आता रमा अक्षयला कशी न्याय मिळवून देते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.